बघा, नवजात बाळाच्या काळजीमध्ये जे आपले पूर्वापार चालत आलेल्या काही गोष्टी आहेत त्यातल्या आपल्याला काही सोबत ठेवायच्या आहेत आणि ज्या नाही अयोग्य आहेत त्या आपल्याला सोडून द्यायच्या आहेत. काळजी करण्यामध्ये सगळ्यात पहिलं जे आहे की आपल्याला नवजात बालकाला गरम ठेवायचं आहे. ते मातेच्या उदरामधून आलेलं आहे, ते थर्टी सेव्हन डिग्रीमध्ये राहून आलेलं आहे. Room temperature twenty five twenty eight degree असेल तर बाळाला चांगलं गरम ठेवायचं आहे. जर बाहेरचं तापमान आता उन्हाळ्यात जन्म झालेला असेल तर खूप बाळाला गुंडाळून ठेवू नये, कारण नवजात बालक स्वतःच्या तापमानाला रेग्युलेट करू शकत नाही, they don't sweat. त्याच्यानंतर दुसरं महत्वाचं गोष्ट म्हणजे त्याला वारंवार दोन दोन तासांनी आईचं दूध मिळालं पाहिजे. त्याच्यानंतर बाळाला रोज आंघोळ घालायची की नाही हा तुमचा चॉईस असतो, पण at least alternate day bath बाळाला मिळाला पाहिजे. सकाळ संध्याकाळ त्याला डेटॉलच्या पाण्याने पुसून काढायचं आहे, स्वच्छ हातानेच बाळाला हँडल करायचं आहे आणि स्तनपानावरती बाळाला ठेवायचं आहे. नवजात बाळाला दोन प्रकारचे फिडिंगचे टाइप्स असतात, एक आहे डिमांड फिडिंग आणि एक आहे टू आवरली फिडिंग. आपण ट्रेडिशनली घरोघरी डिमांड फिडिंग करतो आणि एन I C U मध्ये आम्ही टू आवरली फिडिंग करतो. तर बरेचदा जे स्मार्ट मदर्स असतात, nowadays mothers are very educated, तर ते सुद्धा टू आवरली फिडिंगचा एक फॉर्म्युला अप्लाय करताना दिसतात. जसं की बाळ तुम्हाला हंगरी वाटत आहे, झोपेतून उठलं आहे, युरिन मोशन पास झाली आहे, तर बाळ भुकेलं असतं, त्यावेळेला तुम्ही स्तनपान द्या. अन्यथा तुम्हाला वाटतंय दोन तास झालेले आहे, तर तो बरोबर एक पिरियड आहे की आता तुम्हाला बाळाला स्तनपान द्यायची वेळ झालेली आहे. बाळाला भूक लागली आहे हे बाळच तुम्हाला सांगतं. बाळाची ही जी ग्रास्प असते ही घट्ट होऊन जाते जेव्हा ती त्याला भूक लागते, हंगर क्राय सुरू होतो, त्यांनी नुकतीच युरिन किंवा मोशन पास केलेली असते. अशी काही चिन्ह असतात की आपल्याला कळतं की आता बाळाला भूक लागलेली आहे. बघा, सहा महिन्यापर्यंत तर आपल्याला एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंगच द्यायचं असतं आणि आता जसं बाळ सहा महिन्याचं झालं की त्याच्यानंतर सगळ्यात पहिलं विनिंग डाएट जे आहे ते असायला पाहिजे सिप्स ऑफ वॉटर. पाण्याचे सिप्स पासून आपण त्याला अन्नग्रहण, अन्नप्राशन सुरू करायला पाहिजे. प्रत्येक आठवड्याला एकच नवीन खाद्य आपण इंट्रोड्यूस करायला पाहिजे, ज्याच्यामध्ये आपला सुपरफ्रूट बनाना, भाताची पेज, चिकू यासारखे पदार्थ इन्क्लूड होतात. आपण त्याला वरणाचं पाणी पण देऊ शकतो.
जर तुम्ही अ, भारतात राहता तर आपल्याला सगळं काही फ्रेश उपलब्ध आहे. त्याला सोबतच आपण इंडियन पॉट डाएट, आपण भाताची पेज देऊ शकतो, वरणाचं पाणी देऊ शकतो. थोडेसे डेंटिशनचं सुरुवात झालं बाळाचं सहा महिने ते नऊ महिन्यापर्यंत आपण एवढंच एवढ्यावरतीच राहू द्यावं. मग बाळ नऊ महिन्याचं झालं तर आपण बाळाला प्रॉपर पोळी सुरू करू शकतो. त्याचप्रमाणे अ, घरोघरी घरची बनलेली एक सॅरेलॅकचा फॉर्म्युला असतो जो आपल्या ट्रेडिशनली इंडियन होम्समध्ये बनतो. That is very very healthy formula. त्याच्यामध्ये तुम्ही सीझनल फ्रुट्स पण ॲड करू शकता. पण हे सगळं करताना आपल्याला एक स्पीड मेंटेन करायची आहे. एका आठवड्याला एकच नवीन पदार्थ इंट्रोड्यूस करा. Don't overdo the things. एका गोष्टीची बाळाच्या आतडीला सवय होऊ द्या. असं कुठलाच पदार्थ नाही आहे जो तुम्ही एक वर्षाच्या बाळाला नाही देऊ शकत, जो इंडियन पॉट डाएटमध्ये आहे. ज्याच्यामध्ये तुम्ही भाकरीपासून सगळ्या प्रकारच्या भाज्यांपासून सगळं काही देऊ शकता, प्रोव्हाइडेड की त्याला चोकिंग होऊ नये. आपण कुठल्या स्वरूपाचे पार्टिकल्स त्याला खाऊ घालतो आहे, that is only important. आणि ते खूप स्पायसी असू नये. तुम्ही सगळी फळं द्या, सगळी कडधान्य द्या, वरण भात भाजी पोळी असा पूर्ण आहार एक वर्षाचं बाळ करू शकतं. burping ला पिडियाट्रिशियनच्या आयुष्यात खूप जास्त महत्व आहे. burping म्हणजे बाळाची ढेकर काढणं. आता हे burping एवढं महत्वाचं का आहे? कारण बाळाच्या पोटामध्ये अन्ननलिका आणि पोटाच्या पिशवीमधला वॉल तयार झालेला नसतो. त्याच्यामुळे बाळ ढेकर काढताना आता पिलेलं सगळं दूध बाहेर काढतं आणि ते उलटी करतं. जर burping चं प्रमाण फारच कमी असेल, आपण बाळाला बर्प नाही करवला, दूध पाजल्यावर अगदी आडवं बाळाला ठेवलं, तर ते दूध बाहेर निघून मायक्रो ड्रॉपलेट्सच्या रूपात छातीमध्ये जाऊ शकतं आणि त्याच्यानंतर निमोनिया, न्युमोनायटिस अशा प्रकारचे त्याला डिसिजेस होऊ शकतात, कारण बाळ ते ॲस्पिरेट करतं. म्हणून प्रत्येक वेळेला आईनी बाळाला दूध पाजलं की उभं घेऊन त्याच्या पाठीवरती पॅट करून ढेकर काढणं खूप आवश्यक आहे. बघा, नवजात बाळ झोपत राहतात चोवीस तासापैकी वीस ते बावीस तास. इनफॅक्ट ते जास्त वेळ झोपतच राहतात आणि अ, त्यांची झोपण्याची वेळ बहुधा दिवसालाच असते, कारण आईच्या पोटामध्ये बाळ दिवसाला झोपतं. It's like cradling. जेव्हा आई चालते तेव्हा बाळाला झोका लागतो आणि दिवसभर बाळ झोपतं. रात्री आई जशी बिछाण्यावरती जाते तेव्हा बाळाला एक स्पेस मिळते हातपाय हलवायला आणि सेम बाळाची सवय तीन महिने कंटिन्यू राहते. तीन महिन्यापर्यंत बाळ तुमचं दिवसभर झोपेल आणि रात्री मध्ये मध्ये दुधासाठी उठेल. तर खूप जास्त झोप ही बाळाची गरज पण आहे आणि ती त्याची सवय पण आहे. आणि हळूहळू बाळ मग अठरा तासांवर, सोळा तासांवर असं हळूहळू त्याचा झोपेचा टाइम कमी व्हायला लागतो. ॲट बर्थ आपण तीन प्रकारचे लसीकरण बाळाला करतो. पहिला आहे ओरल पोलिओ व्हॅक्सिन, जो तोंडावाटे दिला जातो. दुसरा आहे बीसीजी, बेसिलस कॅल्मॅट ग्युरिन, जो आपण खांद्यावरती देतो आणि तो टीबी पासून संरक्षण देतो. तिसरा व्हॅक्सिन आहे हेपॅटायटिस बी व्हायरसचा, जो आपण मांडीला देतो आणि तो हेपॅटायटिस बी व्हायरस पासून होणारा पिलिया नावाचा रोग अवॉइड करतो. नवजात बाळाला पहिले तर प्रोफेशनल डायपर घालूच नाही, कारण त्याच्यामुळे बाळाची स्किन ब्रीदच करू शकत नाही. जर घालायचे आहे तर आपले ट्रेडिशनली होममेड जे कॉटनचे कापडाचे डायपर्स आहे तेच घातले पाहिजे. त्याच्यामुळे जेव्हा बाळ लघवी करतं आपल्याला तेव्हा ते बदलायचंच आहे. ह्या गोष्टीचे दोन फायदे आहेत. पहिलं, आपल्याला बाळाची लघवी करण्याची एक्झॅक्ट फ्रिक्वेन्सी माहिती होते. दुसरं, इथूनच बाळाचं पॉटी ट्रेनिंग सुरू होतं, कारण ती डायपर बाळाला ओलं ठेवते आणि बाळाला ते अनकम्फर्टेबल होते आणि लगेच तो तुम्हाला सिग्नल देतो की त्याने युरिन पास केली आहे and he needs to get change. त्याच्यामुळे जर तुम्ही कापडाचं डायपर वापरत आहात तर तुम्हाला ते दिवसातून दहा ते बारा वेळा बदलावं लागेल. प्रवासामध्ये तुम्ही प्रोफेशनल डायपर्स वापरू शकता. त्यामध्ये जर बाळाची वयानुसार तुम्हाला ते बदलावं लागेल. अगदी नवजात बालक आहे तर दिवसातून दोन ते तीन वेळा तुम्हाला प्रोफेशनल डायपर्स बदलावे लागतात. आंघोळ तर तुम्ही नवजात बालकाला रोजही घालू शकता, परंतु तुम्ही कुठे राहता आणि हा कुठला सीझन सुरू आहे त्याच्यावरती बरेचदा आपलं न्यूबॉर्न केअर डिपेंड करतं. जर तो उन्हाळा किंवा पावसाळा आहे तर मी म्हणेल दररोज बाळाला आंघोळ खाऊ आंघोळ घाला. पण तो जर कडक हिवाळा आहे, डिसेंबर जानेवारीचा महिना आहे, तर तुम्ही एक दिवस आड अल्टरनेट डे पण बाळाला आंघोळ घालू शकता. नवजात बाळाच्या काळजीसाठी काही डूज आहेत आणि काही डोंट्स आहेत. आपण पहिले डूज बघूया. पहिले तर नवजात बालकाला exclusive breast feeding for six months, सहा महिने केवळ आणि केवळ आईचे दूध. त्याच्यानंतर त्याचं लसीकरण time to time, zero day पासून सहा महिनेपर्यंत तुम्हाला चार वेळा पिडियाट्रिशियनकडे लसीकरणासाठी जावं लागणार. त्याच्यानंतर बाळाला गरम आणि स्वच्छ ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण डूज झाल्यानंतर आता आपण डोंट्स बघूया. डोंट्स मध्ये आपल्याला बाळाच्या नाकात आणि कानात तेल टाकायचं नाही आहे.
त्याच्यानंतर बाळाच्या डोळ्यामध्ये काजळ घालायचं नाही. बाळाला कुठल्याही प्रकारची घुटी द्यायची गरज नाहीये. ग्राईप वॉटर, घुटी, त्याच्यानंतर बाळाला बऱ्याच ठिकाणी गुड चटाते हे आपल्याला असं काही द्यायचं नाही. सहज चाटवणं हे प्रकार आपल्याला करायचे नाही. काही ठिकाणी बाळाची नाळ पड पडेपर्यंत त्याच्यावरती हळदीचा लेप लावतात, ते पण आपल्याला करायचं नाही. तर हे डोंट्स आपण खूप चांगल्याने फॉलो केले तर बाळाची वाढ पण छान होते आणि तो हेल्दी पण राहतो. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट डोंट्स मध्ये जे आहे, नो ॲनिमल मिल्क. जर आईचं स्तनपान अपुरं पडतो आहे तर टॉप फिडिंग द्या, फॉर्म्युला फिडिंग द्या, ज्याच्यामध्ये बाजारात बरेचसे प्रकार उपलब्ध आहे जे एक्झॅक्टली मातेच्या दुधासारखं कॉन्सन्ट्रेशन देतात. पण गाईचं दूध गाईच्या वासरासाठी बनलं आहे, म्हशीचं दूध तिच्या पिलासाठी बनलं आहे, आपल्या नाही.